नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मध्यंतरी आपण वाराणसीला गेलो होतो, तिथले व्हिडिओ तुम्ही पाहिले. त्यानंतर मला बहुतेक आजच वेळ मिळाला आहे व्हिडिओ करायला. तर आता मी चाललो आहे उद्योगाला. सध्या आहे मार्गशीर्ष महिना आणि या महिन्यात उद्योग असतात, त्यामुळे ह्या उद्योगांच्या गडबडीमध्ये माझं व्हिडिओ करणं राहून गेलं. तर अर्थातच आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता मित्र येतो या ठिकाणी समोर, त्याला घ्यायचं आहे आणि एका जवळच्या ठिकाणी जायचं आहे उद्योगाला. तर उद्योग काय आहे ते उद्योगाला गेल्यावरच पाहूयात आणि बघूयात काय होतं आहे. असा पळत आला बघा, उशीर झाला ह्याच्यामुळे. मी तुझा व्हिडिओ काढून सांगणार त्याला, बघ तुझ्यामुळे उशीर झाला. बस.
तर मित्रांनो, मेन कळीचा मुद्दा, आजचा दिवस आहे सोमवारचा दिवस आणि आज आपण करतो या ठिकाणी एक रुद्रयाग. जे यजमान आहेत त्यांची एक यात्रा पूर्ण झाली, काशी यात्रा पूर्ण झाली आहे आणि अजून त्याच्या व्यतिरिक्त 12 ज्योतिर्लिंग आहे त्यांची पूर्ण झाले, दर्शन घेऊन झाले पूर्ण. त्यानिमित्त आज आपण या ठिकाणी रुद्रयाग करतोय. रुद्रयागामध्ये शंकर भगवान ही मुख्य देवता उत्सव मूर्ती म्हणून आपण त्यांची पूजा करतो, त्यांची स्थापना करतो. त्याच्या व्यतिरिक्त समोर जे गुरुजी मांडणी करतायत, तर एक चौरंग मांडलेला आहे, त्याच्या खाली पाट आहे, तर पाटाच्या खाली ब्रह्मादी मंडल आणि ब्रह्मादी मंडल मुख्य देवता नवग्रह. म्हणजे ब्रह्मादी मंडल हे खूप महत्त्वाचं एक मंडल आहे, ह्याच्यावरती मुख्य देवतेची स्थापना आणि त्यानंतर मग नवग्रहांची स्थापना आणि ईशान्य कलश शंकराच्या नावाने असतो ईशान्य कोपऱ्यात, त्याची स्थापना या ठिकाणी होते. तर हे गुरुजी आमचे जे आहेत हे समोर मांडणी करत आहेत.
तर मित्रांनो, रुद्र कोणाला म्हणतात? जो शत्रूला रडवतो त्याला रुद्र म्हणतात. शत्रू कोण? म्हणजे आपल्याला जर कुठलाही त्रास होत असेल तर तो त्रास शत्रू कोणी देत असेल त्रास, तर त्या शत्रूला रडवणं ह्याला रुद्र असं म्हणतात. आणि रुद्राची उपासना, रुद्राभिषेक, लघुरुद्र, रुद्रयाग केल्यामुळं आपल्याला एक आशीर्वाद मिळतो. तर मित्रांनो, तुम्ही पाहता ही सत्यनारायणाची पूजा. सत्यनारायणाची पूजा आज आपण म्हणजे आजचा दिवस म्हणजे अनेक पूजा एका दिवशी. तर सत्यनारायणाच्या पूजेमध्ये सुद्धा असं हवन आम्ही आज करतो आहे. आणि त्यानंतर लागोलाग आम्ही मग हे वास्तुशांतीची पूजा पण एका ठिकाणी केली आहे. तर आजचा दिवस हा सध्या मार्गशीर्ष महिना असल्यामुळं अनेक कामं एका दिवशी आम्ही आज केली. हे समोर आहे ते वास्तुपुरुष तुम्हाला दिसत आहेत. तर मित्रांनो, उद्योग वगैरे सगळे झाले. त्यानंतर मला स्पेशली असा वेळ नाही मिळाला काही व्हिडिओ शूट करायला. मग मी घरी आलो आणि घरी मग हे काम करत बसलो. घराचं दार पेंटिंग केलं आणि मग ऑफिसला गेल्यानंतर मग ऑफिसमध्ये पत्रिका पाहणं, अशा गोष्टी सगळ्या. आजची ही अशी माझी दिनचर्या. आणि हा जो व्हिडिओ आहे आता मी हे काम करता करता तिथं संपवतो, कारण की हा व्हिडिओ मला कसा मी कधी तुम्हाला पाठवेल पाहण्यासाठी, अपलोड करेल मला माहीत नाही. पण आजच्या ह्या दिवसभरामध्ये एक रुद्रयाग, एक वास्तुशांत, सत्यनारायण असं सुंदर काम आज मी केलं. तर कदाचित आता ह्याच्या पुढं भविष्यात व्हिडिओ येत राहतील चॅनलवर. जसं वेळ मिळेल तसं व्हिडिओ करण्याचा प्रयत्न असेल आणि सुटसुटीत व्हिडिओ करायचा प्रयत्न असेल. आता आजचा जो व्हिडिओ झाला हा खूप व्हिडिओ करण्याकरता वेळ आम्हाला द्यावा लागला, कारण की वैयक्तिक माझ्या जीवनामध्ये मी पूजा करतो, पत्रिका पाहतो आणि त्याच्या व्यतिरिक्त हा व्हिडिओ करण्यासाठी वेळ देणं म्हणजे मुश्किल काम आहे. परंतु तुमचा प्रतिसाद पाहता मी हे काम सोडणार नाही. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. धन्यवाद.